चौदा गावांचा या महापालिकेत समावेश करण्याचा ठराव झाला त्यावेळेला काही अटी शर्ती सहित तो समावेश करावा ठरलं होतं.
ज्यावेळेस दोन हजार पंधरामध्ये हा महासभेच्या बॉडीमध्ये जेव्हा प्रस्ताव आला होता त्याच वेळी काँग्रेसने जे आहे याला विरोध केला होता.
नवी मुंबईच्या जनतेवर होणारा अन्याय ते दूर करतील. या शहराच्या सगळ्या ह्या जडणघडणी झाल्यानंतर या शहरामध्ये ह्या गावांचा समावेश करतील.
कुठल्या अटी शर्तींचं तुम्ही बोलताय? जेव्हा प्रस्ताव आला होता महासभेमध्ये तेव्हा का नाही अटी शर्तींच्या तुम्ही वार्ता केल्या? तेव्हा का नाही तुम्ही आक्षेप नोंदवला? तेव्हा तर तुम्ही प्रस्ताव मंजूर केला.
कल्याणमधील चौदा गावांचा नवी मुंबईत समावेश करण्याबाबतची अधिसूचना जारी झाल्यानंतर आता नवी मुंबईत राजकीय वातावरण तापले आहे. तर दुसरीकडे भाजपाचे आमदार गणेश नाईक यांनी या गावांना नवी मुंबईत समावेश करण्यास विरोध केला आहे. त्यांनी घातलेल्या अटी मान्य केल्या नाहीत, त्यामुळे या गावांचा समावेश नवी मुंबईत करू नये. गणेश नाईकांच्या या भूमिकेविरोधात आता महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसने जोरदार घोषणाबाजी केली आहे. त्यांचे नाव न घेता अनिकेत म्हात्रे यांनी अप्रत्यक्षपणे गणेश नाईक यांच्यावर निशाणा साधत सांगितले की, दोन हजार पंधरा मध्ये तत्कालीन सत्ताधारी राष्ट्रवादीने चौदा गावांचा समावेश करण्याचा प्रस्ताव महासभेपुढे मंजुरीसाठी ठेवला होता, तेव्हा राष्ट्रीय काँग्रेसने जोरदार मुसंडी मारली होती. त्यावेळी या प्रस्तावाला काँग्रेस पक्षाने विरोध केला होता. अशा स्थितीत आज राष्ट्रवादी सोडून भाजपामध्ये दाखल झालेले तेच नेते दिखाव्यासाठी आंदोलन करत आहे, कारण या आंदोलनामागे या भाजप नेत्यांचे वैयक्तिक स्वार्थ दडले आहे.
पण बघा ना, ज्या पद्धतीचे आपण प्रेस कॉन्फरन्स पाहिली असेल की मी प्रत्यक्ष स्वतःही पाहिलेली आहे, त्यावरून तर असंच समजून येते का कुठेतरी जनतेची दिशाभूल, मूलभूत सुविधांपासून दिशाभूल करण्याचं काम आणि नवी मुंबई शहरातील जे समस्या आहेत मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या चक्रोळीमध्ये अडकवण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आतापर्यंत केलेलं आहे. तसंच आम्ही आयुक्तांना तसं सांगितलेलं आहे की ज्या काय सुविधा तुम्ही देणार आहात त्या चौदा गावांना त्या तात्काळ थांबवाव्यात. हीच भूमिका जी आहे आम्ही आयुक्तांसमोर मांडलेली आहे आणि आयुक्तांनी देखील आम्ही प्रशासनासोबत चर्चा करून योग्य तो निर्णय, शहरावर भार येणार नाही अशा पद्धतीने निर्णय घेऊ असं आयुक्तांना आयुक्तांनी देखील आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.